बारामतीतून निवडणूक लढवण्यासाठी मी फारसा इच्छुक नाहीये. विधानसभा निवडणुकीत आमदारांना सांगून पाडणाऱ्या अजितदादांचं हे स्टेटमेंट. कार्यकर्त्यांकडून बारामतीच्या विधानसभेसाठी jay pawar यांच्या उमेदवारीची मागणी होते. या पत्रकारांच्या प्रश्नांवर अजितदादांनी दिलेलं हे उत्तर. मागच्या टर्मच्या लोकसभेला मावळ मतदारसंघातून मुलगा पार्थ, यंदाच्या लोकसभेला बारामतीतून पत्नी सुनेत्रा वहिनी यांच्या पराभवानं अजितदादांचं राजकीय खच्चीकरण झालं. पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ज्याला अजितदादांचा बालेकिल्ला म्हटलं जातं त्याच बारामती विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत अजितदादा यंदा निवडणूक लढणार नाहीत अशी चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागली. या चर्चेमुळं दोन प्रश्नांचा गुंता आणखीनच वाढलाय. पहिला म्हणजे बारामतीतून ajit pawar नाही तर मग नेमकं कोण, आणि दुसरं म्हणजे अजितदादा बारामतीमधून नाही तर कुठल्या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याचा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हक्काचा बालेकिल्ला सोडून दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची रिस्क अजितदादा का घेत आहेत? शरद पवारांकडून तर जवळपास yugendra pawar यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहेच, पण मग ajit pawar घड्याळाकडून बारामतीतून कुणाला प्रमोट करू पाहतायत? अजितदादांच्या डोक्यात आणि राष्ट्रवादीच्या गोटात नेमकं काय चालू आहे त्याचंच हे राजकीय डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बारामतीतून ajit pawar आमदारकीला उतरणार नाहीत याचं पहिलं कारण देता येऊ शकतं ते म्हणजे बारामतीचं भावनिक वातावरण. शरद पवारांनंतर बारामती विधानसभा मतदारसंघ हा अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. इथं अजितदादांच्या विरोधात लढत देण्यासाठी विरोधकांना उमेदवारांची आयातवारी करावी लागते. सारी ताकद खर्ची घालूनही अजितदादांचं लीड कधीच 50,000च्या खाली येत नाही. पण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर जसं राज्याचं राजकारण बदललं तितक्याच वेगानं बारामतीचंही. अजितदादांनी supriya sule यांच्या विरोधात पत्नी sunetra pawar यांना तिकीट दिलं. खासदारकीच्या निवडणुकीला कौटुंबिक राजकीय आखाडा बनवून टाकलं. खरं तर आपल्या कार्यकर्त्यांशी कनेक्ट चांगला आहे. पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक यांच्या जोरावर आपण किमान आपल्या विधानसभा मतदारसंघातून तरी सुनेत्रा पवारांच्या पाठीशी मोठं लीड देऊ शकतो असा अजितदादांचा अंदाज होता. पण तो सपशेल फेल ठरला. बारामतीतूनच sunetra pawar 40,000च्या अधिकच्या मतांनी पिछाडीवर गेल्या. आता हा आकडा स्पष्ट सांगतोय की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला बारामतीची जागा अजितदादांसाठी सध्या डेंजर झोनमध्ये. शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूती अजूनही ओसरलेली नाहीये. त्यामुळं जर लोकसभेचा निकाल विधानसभेलाही कायम राहिला तर अजितदादांचं राजकीय करिअरच शून्य जाऊ शकतं. त्यामुळेच ते बारामतीतून jay pawar यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवून आपल्यासाठी कर्जत किंवा चिंचवड यासारख्या सेफ मतदारसंघातून आमदारकीला उभे राहू शकतात. अजितदादांच्या बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवण्याच्या चर्चेला आणखीनच बळ मिळतं ते कर्जत जामखेडमध्ये चाललेल्या हालचाली पाहून.
कर्जत जामखेडमध्ये अजितदादा निवडणूक लढल्यास काय होईल असा ग्राउंड सर्व्हे सुरू असल्याची माहिती स्वतः rohit pawar यांनी दिली होती. त्यामुळं अजितदादा कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढता येईल का याची चाचपणी करत असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागले. भविष्याच्या दृष्टीने लढत द्यायची झालीच तर एक सेफ मतदारसंघ असावा याच जाणीवेतून अजितदादांनी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची बांधणी केली होती. rohit पवारांना 2019 मध्ये निवडून आणण्याची खरी ताकद ही अजितदादांनी चालवायचं बोललं गेलं. कर्जत जामखेडमधील राष्ट्रवादी फुटीनंतरची कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांची मोठी फळी आजही अजितदादांच्या पाठीशी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये rohit pawar विरुद्ध ajit pawar आणि बारामतीमध्ये jai pawar विरुद्ध yugendra pawar अशी संभाव्य लढत अजितदादांना अपेक्षित असल्याचं बोललं जाऊ लागलंय. अजितदादांची राष्ट्रवादी लक्ष देऊन कर्जत जामखेडमध्ये विधानसभेसाठी निवडून येण्यासाठीची स्ट्रॅटर्जी आणि प्लॅनिंग आखत असल्याचंही चित्र कर्जत जामखेडमध्ये पाहायला मिळतंय. आता या चर्चेतला तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे अजितदादांना विधानसभा निवडणुकीत राज्याच्या राजकारणात लक्ष घालता येणं. लोकसभा निवडणुकीला ऐनमिन 4 जागांवर लढत देणाऱ्या अजितदादांच्या राष्ट्रवादीनं सगळा फोर्स हा बारामतीच्या जागेसाठी लावला होता. नणंद विरुद्ध भाऊजाई अशी लढत लावून अजितदादांनी बारामतीची जागा प्रतिष्ठेची बनवली होती. निवडणूक प्रचारात तर ते अक्षरशः बारामतीमध्ये तळ ठोकून बसले होते. त्यामुळे त्यांना इतर मतदारसंघात फारसं लक्ष घालता आलं नाहीये. त्याचाच फटका म्हणजे बारामतीची जागा तर गेलीच, पण अवघ्या एका जागेवर अजितदादांच्या राष्ट्रवादीला विजय मिळवता आला. तर दुसऱ्या बाजूला sharad पवारांनी नवं नाव आणि नवं चिन्ह असून देखील तब्बल 8 जागांवर दणक्यात विजय मिळवला. लोकसभेला झालेली चूक अर्थातच अजितदादांना विधानसभेला पुन्हा करायची नाहीये. जर अजितदादा यंदाही बारामती विधानसभा मतदारसंघातूनच निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर ते मतदारसंघात अडकून जातील. महाराष्ट्रातील इतर विधानसभा मतदारसंघात त्यांना लक्ष घालता येणार नाहीये, राजकारणाची पेरणी त्यांना करता येणार नाहीये. त्यामुळं बारामतीतून मुलाला उतरवून आपल्या कार्यकर्त्यांची फौज त्याच्या पाठीशी लावून अजितदादा दुसऱ्या विधानसभा मतदारसंघातून लढत देऊ शकतील. बाकी हा तर सारा झाला जर तरचा खेळ. ajit pawar बारामतीतून, कर्जत जामखेडमधून की आणखी कुठल्या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवतील ते येणाऱ्या काळात आणि बदलत्या राजकीय घडामोडीनुसार स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, अजितदादा बारामतीतून निवडणूक लढवतील की दुसऱ्या मतदारसंघातून? तुमचा राजकीय अभ्यास काय सांगतो ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.